हॅलो फ्रेंड्स, आपण जर नर्सिंग या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये नर्सिंगमधील जो सिलेबस आहे, फंडामेंटल ऑफ नर्सिंग या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आजच्या व्हिडिओतून नक्की तुम्हाला हेल्प होईल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट आहे, सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच अभ्यासाचे व्हिडिओ आम्ही रोज आपल्याकरिता घेऊन येत असतो. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, सर्वप्रथम नर्सिंग शिक्षणाची सुरुवात कोणी केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, फ्लोरेन्स नायटिंगेल यांनी. प्रश्न 2, नर्सिंग व्याख्या. नर्सिंग ही एक कला व विज्ञान आहे अशी कोणी दिली आहे? योग्य उत्तर आहे हेंडरसन यांनी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, रुग्णांच्या शरीराचे तापमान मोजण्यासाठी वापरण्यात येणारे उपकरण कोणते? तर ते आहे थर्मामीटर. पुढील प्रश्न, नॉर्मल तापमान किती असतो? तर लक्षात घ्या, जो नॉर्मल ह्युमन बिंग आहे त्याचं जे टेम्परेचर आहे ते आहे 98.6 डिग्री फॅरेनहाइट. यानंतर पुढील प्रश्न, हृदयाचे ठोके मोजण्यासाठी कोणती धमनी वापरली जाते? तर ती वापरली जाते रॅडियल धमनी. पुढील प्रश्न, हायपोटेन्शन म्हणजे काय? तर हायपोटेन्शन म्हणजे काय? तर कमी रक्तदाब. सामान्य रक्तदाबाचे प्रमाण काय आहे? तर सामान्य रक्तदाबाचं प्रमाण आहे 120/80 mmHg. पुढील प्रश्न, रुग्णाला अंथरुणावर अंघोळ घालण्याची क्रियेला काय म्हणतात? तर त्याला बेड बाथ म्हणतात. पुढील प्रश्न, नर्सिंग प्रक्रियेचे पहिले पाऊल कोणते आहे? तर नर्सिंग प्रक्रियेचे पहिले जे पाऊल आहे ते आहे निरीक्षण म्हणजेच असेसमेंट. पुढील प्रश्न, रुग्णाला उत्तम विश्रांती मिळावी यासाठी कोणती स्थिती उपयुक्त असते? तर ती असते फॉलर पोझिशन. पुढील प्रश्न, स्टेथोस्कोपचा उपयोग कशासाठी केला जातो? तर लक्षात घ्या, स्टेथोस्कोपचा उपयोग हा हृदयाचे व श्वासाचे आवाज ऐकण्यासाठी केला जातो. पुढील प्रश्न, रुग्णाला उलटी होत असल्यास त्याची स्थिती कशी ठेवावी? तर त्याला साईड लेईंग म्हणजे लॅटरल पोझिशनमध्ये ठेवलं पाहिजे. पुढील प्रश्न, रुग्णास आहार नळीने अन्न देण्यास काय म्हणतात? तर त्याला NG feeding असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, मुख्यतः शुद्धतेच्या 7 प्रकारांपैकी हात स्वच्छता कोणत्या प्रकारात येते? तर ती येते वैद्यकीय स्वच्छता. पुढील प्रश्न, बेड सोर टाळण्यासाठी काय करावे? तर वेळोवेळी स्थिती बदलली पाहिजे. पुढील प्रश्न, राईल्स ट्यूब वापरून अन्न देताना काय काळजी घ्यावी? तर पोट रिकामे आहे का ते तपासले पाहिजे. तर विद्यार्थ्यांनो, आपण जर staff nurse अधिपरिचारिका याकरता फॉर्म भरला असेल तर आपल्या स्क्रीनवर जे 15 टॉपिक भेटत आहात, दिसत आहेत, त्यावर आपल्याकडे 2500+ प्रश्न आणि टॉपिक वाईज 50 टेस्ट आपल्याकडे आहेत. 50 सब्जेक्टिव्ह टेस्ट आम्ही देत आहोत. सोबत दोन 100 प्रश्नांच्या मॉक टेस्ट तुम्हाला देत आहोत. जर आपल्याला हवं असेल तर आपण 9356256034वर व्हॉट्सअप करा किंवा हा कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या लिंकवर जाऊन आपण हा कोर्स परचेस करू शकता.
सुरुवातीला MCQ सर्व रीड करून घ्या. इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेत आपण मटेरियल तुमच्यासाठी प्रोव्हाइड करत आहोत. सुरुवातीला MCQ वाचा, त्यानंतर सब्जेक्टिव्ह टेस्ट द्या आणि शेवटी मॉक टेस्ट तुम्ही या ठिकाणी द्यायचे आहेत. यानंतर पुढील प्रश्न, इंट्रामस्क्युलर इंजेक्शन कुठे दिले जाते? तर ते दिले जाते स्नायूत. पुढील प्रश्न, शिरेत दिले जाणारे इंजेक्शन म्हणजे? तर ते आहे IV. पुढील प्रश्न, नर्सिंगमध्ये PRN म्हणजे काय? तर ते आहे गरजेप्रमाणे. पुढील प्रश्न, रुग्णाची दैनिक शरीर तपासणी नोंद करण्यास काय म्हणतात? तर त्याला चार्टिंग असे म्हणतात. पुढील प्रश्न, रुग्णास अन्न देण्याआधी नर्सने काय करावे? तर हात धुतले पाहिजे. पुढील प्रश्न, हात स्वच्छतेचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? तर तो आहे साबण व पाणी वापरणे. पुढील प्रश्न, रुग्णाची धडधड पल्स मोजताना कोणती बोटं वापरली जातात? तर ते आहे तर्जनी आणि मध्यमिका. पुढील प्रश्न, ICUमध्ये रुग्णाची तापमान तपासणी कशाने केली जाते? तर ती केली जाते इलेक्ट्रॉनिक थर्मामीटरने. पुढील प्रश्न, स्ट्रेट कॅथेटरचा उपयोग कशासाठी होतो? तर मूत्र तपासणीसाठी नमुना घेण्यासाठी. यानंतर पुढील प्रश्न, क्लिनिकल थर्मामीटर किती वेळ रुग्णाच्या तोंडात ठेवावा? तर तो आहे 3 ते 5 मिनिट. पुढील प्रश्न, नर्सिंग केअर प्लॅनमध्ये सर्वात शेवटचे पाऊल कोणते? तर ते आहे मूल्यांकन. यानंतर पुढील प्रश्न, हायजीन म्हणजे काय? शरीराची स्वच्छता व आरोग्य म्हणजे हायजीन. रुग्णाला जीभ व तोंड कोरडे वाटते तेव्हा काय करावे? तर ओरल केअर द्यावा. यानंतर पुढील प्रश्न, ID injection कोणत्या हेतूसाठी दिले जाते? तर टेस्ट डोससाठी हे दिले जाते. पुढील प्रश्न, नर्सिंगमध्ये WHOचा पूर्ण अर्थ काय आहे? तर WHOचा फुल फॉर्म आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. पुढील प्रश्न, नर्सिंगमधील असेप्सिस या शब्दाचा अर्थ काय होतो? तर त्याचा अर्थ होतो जंतुमुक्त स्थिती. पुढील प्रश्न, इन्फॉर्म्ड कन्सेंट म्हणजे काय? रुग्णाची पूर्वसंमती. पुढील प्रश्न, रुग्णास घाम येत असल्यास नर्सने काय केले पाहिजे? तर घामाने झाकलेले भाग धुवून पुसावे. पुढील प्रश्न, स्टरिलायझेशन म्हणजे काय? तर स्टरिलायझेशन म्हणजे जंतू नष्ट करण्याची प्रक्रिया. पुढील प्रश्न, BP मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर ते आहे स्फिग्मोमॅनोमीटर. पुढील प्रश्न, नर्सिंगमध्ये ऑब्झर्वेशनचे महत्त्व काय? तर रुग्णाची स्थिती समजून घेणे. पुढील प्रश्न, रुग्णाची श्वसन दर मोजण्यासाठी कधी निरीक्षण करावे? तर लक्षात घ्या, त्याला न सांगता या ठिकाणी निरीक्षण केलं पाहिजे. पुढील प्रश्न, नर्सिंगमध्ये SOAP notes म्हणजे काय? नोट लिहिण्याची प्रणाली. पुढील प्रश्न, रुग्णास पाय सुजले असल्यास नर्सने काय करावे? तर योग्य उत्तर आहे वरील सर्व, म्हणजेच काय, पायावर थंड पाण्याची पट्टी ठेवावी, झोपून ठेवावे, डॉक्टरांना माहिती द्यावी.
तर विद्यार्थी मित्रांनो, staff nurse अधिपरिचारिका यावर जे आपण प्रश्न तयार केले आहे इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये, ते जर हवे असेल तर आजच व्हॉट्सअप करा किंवा हा कोर्स परचेस करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच आपल्याला DMER या परीक्षेकरिता Non technical material हवे असेल तर 19,000+ मटेरियल आहे, 300+ Online Test आहेत, प्राईज आहे 499. सध्या 50 ऑफ कुपन आहेत. दोन्ही मटेरियलवर आपण जर कुपन कोड यूज केला तर 50 रुपये डिस्काउंट भेटेल. म्हणजे स्टाफ नर्सचं मटेरियल 250 रुपये आणि हे जे मटेरियल आहे ते 450 रुपयामध्ये तुम्हाला भेटून जाईल. परचेस करण्याकरिता लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. Application download करा आणि कोर्स परचेस करा. त्याच पद्धतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी Non technical material आहे, ते देखील आपण घेऊ शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.